शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की आता राजस्थानच्या उत्तर भागामध्ये आणि पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशच्या उत्तरेकडील भागामध्ये आणि जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या काही राज्यांमध्ये बर्फवृष्टी आणि काही ठिकाणी मैदानी भागात पावसाळी वातावरण आणि गारपीट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे वातावरण एक दोन दिवस राहील, कारण लगेचच दोन दिवसामध्ये दुसरा देखील कमी दाब त्या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यामुळे उत्तर भारतात पावसाळी वातावरण सातत्याने काही दिवस राहण्याची शक्यता आहे. गेल्या चोवीस तासामध्ये केरळ, तामिळनाडूमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस झालेला आहे आणि सध्या देखील या ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण आहे. आपण उन्हाळ्याचे दिवस आहेत, तापमान बघणं आवश्यक आहे. गुजरातच्या अनेक भागामध्ये आज चाळीशी पार अशा प्रकारचं तापमान राहिलेलं आहे. उष्णतेची लाट गुजरातमध्ये निर्माण झालेली आहे. राजस्थानच्या दक्षिणी भागात देखील मोठ्या प्रमाणात उष्णतेची लाट आहे. आता ही उष्णतेची लाट मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण उद्या बघतो हे थोडं वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकते आणि चौदा तारखेला विदर्भात उष्णतेची लाट असणार आहे आणि चाळीशी पार तापमान या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण विदर्भात पंधरा तारखेला देखील चाळीशी पार तापमान असणार आहे. ओरिसा, छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश या काही राज्यांमध्ये उष्णतेची लाट कायम राहील. आपण बघतो ही उष्णतेची लाट सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात, विदर्भात, ओरिसा, छत्तीसगडमध्ये कायम राहणार आहे. मात्र हिचा प्रभाव सतरा तारखेला कमी होईल. ओरिसामध्ये त्याचा थोडा प्रभाव राहील, परंतु पुन्हा एकदा उष्णतामान कमी होण्याची शक्यता सतरा तारखेपासून आहे. पण महाराष्ट्रात पुन्हा तापमान उतरण्याची शक्यता बघतो. साधारण एकोणीस तारखेला विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात चाळीसशे पार तापमान राहील, कारण या दरम्यान पावसाळी वातावरण थोडं तयार होत आहे आणि आपण साधारण दक्षिण भागामध्ये त्या पावसाळी क्षेत्राचा परिणाम बघतो आहोत. प्रत्येक दिवशी हे वातावरण बदलत आहे.
त्यामुळे किती प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होईल हे सांगणं थोडं कठीण आहे, कारण हा अडीच महिन्यानंतर तयार होणारं वातावरण हे पूर्ण कोरडी हवा आहे आणि या परिस्थितीत भूभागावरती किती परिणाम करेल महाराष्ट्राच्या खास करून हे बघावं लागणार आहे. सध्या आपण बघतोय बारा तारखेला तामिळनाडू, केरळमध्ये पावसाळी परिस्थिती राहणार आहे. उत्तर भारतातही अतिउत्तरेला डब्ल्यू डीचा प्रभाव कायम आहे. तेरा तारखेला देखील उत्तर भारतात डब्ल्यू डी कायम असणार आहे. दक्षिणेतील कमी दाबाचं वातावरण थोडं केरळकडे सरकून अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज आहे. साधारण चौदा तारखेला आपण बघतो उत्तर भारतात आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी परिस्थिती जोरदार असणार आहे. काही ठिकाणी बर्फवृष्टी होणार आहे. मात्र दक्षिणेतील पावसाळी वातावरण कमजोर होईल. यापूर्वी आपण काही व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे की पंधरा तारखेनंतर महाराष्ट्रातील वातावरण बदलेल आणि मान्सून पूर्व वातावरणासाठी पूरक स्थिती निर्माण होईल. तर त्या दृष्टीने आपण सोळा तारखेपासूनचा अंदाज बघणार आहोत. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे. सोळा तारखेला आपण बघतो की मध्य भारतावर म्हणजे खास करून महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती होण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. ही ढगाळ परिस्थिती थोडी छत्तीसगड, ओरिसा, विदर्भ अशी वाढण्याची शक्यता सतरा तारखेला आहे. अठरा तारखेला थोडं हे वातावरण पुन्हा उत्तर भारतातील म्हणजे खास करून डब्ल्यू डीचं कमी होण्याची शक्यता आहे आणि एक नव्याने कमी दाब दक्षिणेत म्हणजेच केरळ, तामिळनाडूमध्ये दाखल होईल. एकोणीस तारखेला आपण बघतो की थोडी ढगाळ परिस्थिती गोव्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि ओरिसावर थोडं ढगाळ वातावरण असणार आहे. दक्षिणेतील या कमी दाबाचा प्रभाव थोडा महाराष्ट्रावर परिणाम करू शकतो असा वीस तारखेचा अंदाज जी एफ एसने दिलेला आहे. साधारण आपण एकवीस तारखेपर्यंतचा अंदाज या मॉडेलचा बघतो आहोत आणि असं दिसतंय स्पष्टपणे महाराष्ट्रामध्ये वीस एकवीस तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थितीचा अंदाज आहे. कारण आता ही जसं दहा दिवसाचं पुढचा अंदाज आहे आणि जसं आपण अंदाज पुढे पुढे सरकतो तसं हे वातावरणामध्ये खूप बदल होतो, त्यामुळे त्या बदलालाही आपल्याला तयार राहावं लागेल. परंतु एक लक्षात ठेवा, प्रशांत महासागरातून येत असलेलं बाष्प हे बंगालच्या उपसागरात येऊन ते काही अंशाने आता कमी दाब निर्माण करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पूर्वमोसमी पावसाचा प्रभाव आता प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे, कारण हे निसर्ग नियमाप्रमाणे घडणाऱ्या गोष्टी आहेत. गेल्या चोवीस तासात केरळ, तामिळनाडूमध्ये खूप पाऊस झालेला आहे आणि आत्ता सध्यासुद्धा हे पावसाळी वातावरण कायम आहे. तेरा तारखेला कमी दाबाचा प्रभाव कमी होईल. उत्तर भारतात थोडा डब्ल्यू डी असण्याची शक्यता आहे.
चौदा तारखेला डब्ल्यू डीचा हलका प्रभाव उत्तर भारत आणि पूर्व भारतात राहील, मात्र दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव कमी होईल. पंधरा तारखेनंतर वातावरण बदलेल असा आपला दावा आहे आणि आपण वरती बघतो आहोत की डब्ल्यू डीचा प्रभाव पंधरा नंतर वाढतो आहे. सोळा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय आहेत. सतरा तारखेला विशेष वातावरण नाही. अठरा तारखेला विशेष वातावरण नाही. एकोणीस तारखेला विशेष वातावरण नाही, परंतु अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून जे पावसास अनुकूल असलेलं बाष्प आहे ते थोडं भारताच्या दिशेने सरकताना दिसतंय. वीस तारखेला आपण बघतो की पूर्व भारताकडून आणि बंगालच्या उपसागराकडून अरबी समुद्राच्या काही भागात, दक्षिण भागातून काही वातावरण भारतावर परिण परिणाम करण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला आपण बघतो की हे वातावरण ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, विदर्भ असं सरकण्याची शक्यता आहे. फार दूरवरचा नाही, परंतु आपण बावीस तारखेपर्यंतचा मर्यादित जरी अंदाज बघितला तरी थोडंफार वातावरण या राज्यांमध्ये तयार होईल आणि त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात होऊ शकतो असा अंदाज आहे. यापूर्वी या ठिकाणी महाराष्ट्रात खूप मोठा अंदाज तयार झालेला होता, परंतु हा सारखा बदलतोय आणि आपण यापूर्वी फेब्रुवारीमध्येही सुद्धा ही परिस्थिती बघितली, मार्चमध्ये आपण ती परिस्थिती बघतो. मार्चच्या सुरुवातीला देखील आपण पावसाळी परिस्थिती निर्माण होताना बघितली होती. त्याही वातावरणाला फार साथ स्थानिक वातावरणाने दिलेली नव्हती. त्यामुळे आपण बघूयात काय होतंय ते. महाराष्ट्रामध्ये तयार होऊ घातलेलं हे वातावरण कधी जोरदार तर कधी निवळलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे अजूनही अंदाजामध्ये काही बदल होऊ शकतो आणि आपण यावर लक्ष ठेवून आहोत. महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेपासून ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल. सोळा तारखेला आपण ढगाळ परिस्थिती बघतो. सतरा तारखेला ढगाळ परिस्थिती हलक्या स्वरूपात असेल. अठरा तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडी ढगाळ परिस्थिती आहे. एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात थोडं मराठवाडा विदर्भाच्या दिशेने ढगाळ परिस्थिती आहे. थोडं पावसास अनुकूल अशा प्रकारचा कमी दाब हा वीस तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये आहे. एकवीस तारखेला आपण बघतो अगदी विदर्भाच्या जवळपास पावसाळी वातावरण आहे, परंतु ओरिसा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड असं ते वातावरण आहे. महाराष्ट्रात तयार होऊ घातलेल्या वातावरणाला मात्र फार पूरक अशी परिस्थिती अजून निर्माण झालेली नाही, कारण बंगालच्या उपसागरात आपण बघतो अतिशय मोठी अशी चक्राकार स्थिती, ज्याला आपण अँटी सर्क्युलेशन असं म्हणतो, उच्च दाबाची स्थिती आहे जी पावसास अनुकूल नाही.
बावीस तारखेला थोडी महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे चंद्रपूर, नांदेड, लातूर या भागात थोडी पावसाळी परिस्थितीचा अंदाज आहे, परंतु बघूयात की वातावरण अजून बदलेल. त्यामुळे आज दिसतंय असंच वातावरण राहणार नाही, उद्या ते अधिक अनुकूल होऊ शकतं किंवा या या वातावरणाचा प्रभावही नाहीसा होऊ शकतो. त्यामुळे नेमकी काय परिस्थिती होईल यावर आपण लक्ष ठेवून आहोत. प्रत्येक दिवसाच्या अपडेटमध्ये आपल्याला ती बाब काय बदल होतोय हवामानात ते बघायला मिळेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.